आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त बहुजन विकास अभियानाने केला जाहीर सत्कार. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त बहुजन विकास अभियानाने केला जाहीर सत्कार. बहुजन विकास अभियान व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आज राष्ट्रपिता महात्मा गांधी उद्यानासमोर माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. उदगीर आणि जळकोटचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम आमदार संजय बनसोडे यांनी केले. मंत्री असताना मंत्रिपदाची घमेंड त्यांनी कधी आपल्या डोक्यामध्ये घुसू दिले नाही. हा मंत्री सर्व जाती धर्माचा आहे हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून दाखवून दिले. त्यांना उदंड आयुष्य लाभो हे प्रार्थना आम्ही करतो, असे यावेळी मत अभियान प्रमुख संजय कुमार यांनी मांडले. सत्कारवेळी उत्तर देताना सर्वांचे आभार माजी मंत्री महोदयांनी मांडून असे सहकार्य करा असे आवाहन केले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, शिवाजी मामा कडकाळे, राजकिरण शिंदे, निवृत्तीराम भाऊ शिंदे आणि समोसे विश्वनाथ गायकवाड, काशीनाथ आप्पा बिरादार, किसनराव गायकवाड, चानखा शेख, मुस्तफा शेख वाजिद, गंगाधर शेवाळे, सुनील पाटील, बालाजी सूर्यवंशी, नरसिंग गोखले, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती कुरकेकर, चंद्रकला वाघमारे आदीसह महिला पुरुष मोठ्या
या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद असेच माझ्यावरती राहावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा द्यायला सत्कार ठेवलेला आहे. हा छोटा सत्कार गोरगरिबाचा आहे, तो साहेबांनी स्वीकारलाय. बहुजन विकास अभियान तुमच्या पाठीमागे राहून अगोदर सांगितलंय. सामाजिक विकासामध्ये अत्यंत चांगला उदगीर आणि जळकोट मतदारसंघात चेहरा मोहरा बदलल्यामुळे आम्ही साहेबांचा या ठिकाणी सत्कार करतात. साहेबांनी सगळं पाठीमागे सांगू इच्छितो, बहुजन विकास अभियान कदापि साहेबांच्या विचारासमोर राहणार आहे. त्यांना डावलून कधी कोणते काम आम्ही करणार नाही सांगू इच्छितो. त्यांच्या वाढदिवसाने बहुजन विकास अभियान एकुरकेकर परिवार विविध सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही अल्लाच्या चरणी, भगवान बुद्धाच्या चरणी, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, बहुजन चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
बघत आहात आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.